तर गाईज, हा तुम्ही बघू शकता, तो बघा आपला PRTC वाला वाटच लागली यार. ओ पाय घसरला भाऊ, आपला पाय घसरला, चांगली गाडी खड्ड्यातच पुरी पेटीच पडली रे.
PRTC commando.
गाई, तुम्ही बघू शकता हर्षल भाऊ पडलेला आपला, त्याचा पाय घसरला. नीट चढ आता.
सांभाळ घसरल पाय ग, वै तुझं धोक्याच हाय.
तर गाई, तुम्ही बघू शकता संगीत डगळे आपला गाडी संगीत. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन vlog मध्ये स्वागत आहे. तर आता आपण चाललोय चिंबोऱ्या पकडायला. तर गाईज, तुम्ही बघू शकता ही आमची गँग, हर्षल शिंदे, संगीत डगळे आणि गणेश भुसारे. तर गँग, आपण चाललेलो आहे. तुम्ही vlog आपला जॉईन राहा कंटिन्यू. बघू आता आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. तर गाईज, तुम्ही बघू शकता आमच्याकडचा वळ रात्र आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता आता आपण चाललोय गावातून. आमचा गाव तुम्ही बघू शकता. गाईज, दिसत तर काही नाही, आता तुम्हाला काळोखीट आहे.
ओ तेरी बहन की लग गई।
बॅटरी मार ना. इकडे वाचून झालंय. तर काय तुम्ही बघू शकता आता आपण चाललोय चिंबोऱ्या पकडाय. गाईज, जाम काळो काही तुम्हाला दिसणार नाही. संगीत टॉर्च आणा पाहिजे आपल्याला. गाईज, तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललोय, मी आणि संगीत, पुढे गणेश आणि दादा आहे. दाखव रे त्यांच्याकडं. काय बघू आता आम्हाला चिंबोऱ्या किती भेटतील. मग
गाईस, तुम्हाला आम्ही लाईव्ह प्रूफ दाखवू किती भेटतात किती नाही. तुम्ही कंटिन्यू राहा, बस एवढंच फक्त. बघू शकता दोघं जण.
जर रस्ता बघा, आपण सध्या आधी रस्त्याला अजून वळ लागलेला नाही आपला. बघू.
गाईज, आम्ही जेवण पण आलो, तसंच निघलोय तिकडनं आले, मग आम्ही जेवण करू. चला चालूच राहा.
तर vlog आपला कंटिन्यू जॉईंट भावांनो.
होते.
तर गाय, आमची सुरुवात आता होते इथून. हा, तर गाय, आपल्याला वाटतं एक एक शिकार भेटलेला आहे. बघू शिकार याव काय. हा गाई, चिंबोरी भेटली
अभी मजा आएगा
लवकर
असं वाटतंय.
ना भिड़ो.
गाई काय करा, काय करा.
उडी टाकायची इथून.
तिकडनं तिकडनं चला माझ्या मागं चला.
हा.
हे मोठं मुलग PRTC player काय कामाचं नाही, आमच्या मागं मरतंय नुसतं. जा तिकडे.
<laughs>
काहीच कामाचं नाही. आमच्याकडे भरपूर ऐकल्या, त्याला काम सांगितलं होतं, त्यांनी केलं नाही.
ए, रस्ता कुठून आहे गण्या?
गाडी चालव सुद्धा अशी.
रस्ता काढ संगीत.
चला PRTC, आपल्याकडे PRTC
तर असे आर्मी कमांडो आपल्या जोडीला असले तर आपल्याला टेन्शन असे गवतातून जायला.
परसुंडा काय, परसुंडा खूप चांगली अकॅडमी आहे, तुम्ही जाऊ शकता.
बॅटरी दे माझ्याकडे. गाईस, तुम्ही बघू शकता इथे किती अडचण आणि खराब रस्ता आहे.
PRTC.
जर पडलो तर चांगल्या चामड्या हातातून निघून जातील. गाई, जणाला चिंबोरी भेटली. तुम्हीच तर पिशवी आणली ती ना?
तर गाईस, पिशवी विसरलो, मोठा लोचर आला.
आता चड्ड्यांना टाका ते चिंबोऱ्या.
ओ तेरी बहन की लग गई।
गाईस, मोठा लोचर आलाय,
गाईस, पहिला आपला शिकार भेटलेला आहे आणि बारकी चिंबोरी आहे. गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही गणपती नंतर खाऊन टाकू तिला आम्ही.
बघू शकता गणेश.
<laughs>
संगीत 2 मिनिट हातात घेतो.
घे हातात घे तिचं.
नांग तोडलेत ना.
नाही तो नांगा नको, नांगा तो मारेल.
चल
गाईस
माझी चालू होती.
काही संगीत डगळे बघू शकता तुम्ही चिंबोरी पकडताना.
राट बाहेर पकडताना भोसले गेलं.
पकड ना तू मग,
हे PRTC वाले बघा तुमच्या
पकड ना.
अशी पकड ना फक्त हातात दोन नांग खा.
हातात चिंबोरी. तर गाईज माझी तर फुल फाटते, पण जरी संगीत डगळे
चावल 100%
थांब नाही.
पकडताना आपल्या चिंबोरी बारकी चिंबोरी आहे ती तरी फाटले.
खेळा नाही नांगेला दाब ना खाली मुठी तरी ना
ए पिशवी आणायला पाहिजे तरी आपण.
गाईस तुम्ही बघू शकता फर्स्ट टाइम चिंबोरी हातात पकडलंय.
असं दाबून धर.
कापतो गाईस, गॅरंटी नाही देत आहेत कशाला दिसतंय.
गाईज आमची
तर गाईस कशी तरी काय मी सोडायला पण बसलोय.
तर गाईज आपल्याला आता वळात उतरावा लागेल असं वाटतंय यांच्या बरोबर जायला.
बघू शकता
सिल्पर घालून आम्ही ना, आम्हाला सिल्पर सकट नाही तर रिटर्न. चल संगीत चल उतर चल.
गाईस माझे पूर्ण फाटून गेले.
हो हो हळू हळू हळू. तर गाईज तुम्ही बघू शकता आता या वळात आलोय आपण. आई शपथ बेकार अवस्था आहे रे इथं. पहिल्यांदा का चिंबोरे पकडायला आलोय.
हे गण्या नांगा मोडून द्यायचं
नांगा मोठी तर माझी आपले दोनच ठेवायचे.
रे.
तर गाईज बघू शकता आपला गणेश पुढे चाललाय चिंबोरी बघायला.
काय तर त्यांच्या दोन नांग्याने भरपूर घाबर.
आपल्या गाईज असं वाटतंय एक शिकार भेटलेली आहे आपल्याला डबल.
कशा रे
तर गाईज आपला संगीत डगळ्याच्यामुळे दुसरी चिंबोरी गेली तर ती संगीत डगळ्यावर मार पाडण्यात येईल. लवकर चल पटापट. हे बघा हे बघा यांची कशी, यांच्यामुळे ही अवस्था आहे. चल पटापट. तर गाईज चिकन आहे, पडला बिडला तर हा. तर गाईज इथे एकाच आमचा हात चमकलाय PRTC वाला बघू.
हे मोडून दे नांगा.
हो नाही.
लवकर पिशवी घेऊन ये ना.
तर दुसरी चिंबोरी पण भेटली आज आपल्याला. यावर असं वाटतं आज त्या आपली काहीतरी.
ए ती गण्या ती पिशवी काढ, पिशवी काढ ना, ती पिशवी काढ तुझी.
हा
गाय तर गाय आता आपल्याला थोड्या वेळासाठी कॅमेरा बंद करावा लागेल, कारण की दादाला बॅटरी पाहिजे.
पकड नीट पकड.
गाय तो चालला पिशवी आणायला. तर थोड्या वेळासाठी तेव्हा चिंबोरी
असे मूठ मारला हे पाय.
चिंबोरी देतात तुम्ही गाय बघ चिंबोरीची पकडायची टिप्स.
चल आपण पिशवी घेऊन येऊ. चल चल पिशवी घेऊन येऊ.
तर गाय आपला फर्स्ट vlog आहे चिंबोऱ्यांचा. वळावर आलो पहिल्यांदा व्लॉगसाठी. गाईज मी तर फक्त व्हिडिओ काढायसाठी आलोय. हे गणेश पकडतो मग चिंबोरी. जर पडलो ना पूर्ण कामच होईल, पुरा चिकट आहे दगड. तर गाय जसं बघता बघता बघा तुम्ही बघू शकता चिंबोरी भेटलेले आहेत. तर गाय मी पकडायचा प्रयत्न करतो.
मोठा अंगाचा मोठी मार, मोठी मार.
ये गणेधर गणेधर गणेधर, हा येईल का पकडता?
हे चालू, हे चालू, हे चालू. आता असं हातात ना, आता पुढे कर, पुढे कर, आता पुढे कर ना.
तर गाय तुम्ही बघू शकता. बस केवढा बस चल एवढा राहू दे तर मी पकडीन धरून राहील.
हे नांगा काढेल ती बाहेर.
गाय तुम्ही बघू शकता मी चिंबोरी पहिल्यांदा पकडली अशी हातात, आणि अगदी पकडताना माझे फाटले. तर तिने जर काय केला ना तर माझे चांगले बोटं चांगले दोन्ही फोडून टाकतील. गाय आपल्याला चौथी चिंबोरी सुद्धा भेटलेली आहेत. हो घे पटकन, नाही तर माझ्या नांगाचा काम बोट बोट फोडून टाकेल.
काय एवढे
तर गाय बघू एवढे लांबून जाऊन परत रिटर्न घरी जाऊन पिशवी घेऊन आलेत.
पिशवी बघा गाईस, पिशवी बघा, गावभर आम्ही चिमोरे वाटणार आहेत.
<laughs>
पिशवी बघा.
सोडू काय? अरे इथे एक गेली ना मस्त चिंबोरी.
एक गेली, भेटलीच नाही जरा ते.
अरे भेटली दुसरी पण.
ए, नाही, माझ्याकडे होती. चढ जातो.
बघू शकता इथं माझी फाटले, सोड दिलं.
ओ तेरी बहन की लग जोय.
काय करत?
गाईज ही डाबकी म्हणजे ते आमचा गणपती विसर्जन इथेच होतो.
तिथं नाही.
गाईज काठा लावून जायला लागेल कारण की मधी खोल आहे, एवढा पण नाही पण तरी पण आहे, छातीवर तरी पाणी असेल याच्यात.
होणार नाही.
हे इकडे दाखव मला.
हे वरती पण गेलं.
तर गाईज हा तुम्ही बघू शकता, तो बघा आपला PRTC वाला वाटतच लागली यार. ओ पाय घसरला भाऊ, आपला पाय घसरला, चांगली गाडी खड्ड्यातच
My God, guys, एका आधी एक पडला.
पुरी पेटीच पडली रे.
PRTC commando.
गाई तुम्ही बघू शकता हर्षल भाऊ पडलेला आपला, त्याचा पाय घसरला.
पडला कुठं?
नीट चढ आता.
पाय ग.
सांभाळ घसरल पाय ग, वै तुझं धोक्याच हाय ग.
तर गाय तुम्ही बघू शकता संगीत डगळे आपला गाणी घालताना, परत तुम्ही सुद्धा जाऊ शकता असं रिटर्न.
अरे अरे, यो पाय टाक ना.
गाई तुम्ही चप्पल म्हणून बोलतो, असं चप्पल घालून येऊ नका. आम्ही मग सिरपल घालून आलोय. ही पडाची एकदा तुम्ही वळात आल्यानंतर सँडल घालण्याशिवाय येऊ नका इकडे, नाही दगड आपले चिकट असतात. नशीब मोबाईल नव्हता ना, मोबाईल माझ्याकडे आहे.
तेव्हा जरा दिलं दाखवा बाथरूम पण.
<laughs> आणि गाई तिथं आमचा एक मेंबर पडलाय, तुम्ही बघू शकता, अख्खा पुरा भिजलाय.
अवस्था काय?
आता घरी जाऊन चेंज करायला लागेल. तुम्ही गाई बघू शकता आपला PRTC वाला प्लेअर अख्खा भिजलेला आहे, पुरा भिजलेला आहे. तर गाई तिकडे तुम्ही पूर्ण गवत आहे, संगीत तिकडे दाखवा आपल्याकडे.
फिलिंग कशी वाटते?
आई शपथ लय गवत आहे भावांनो, बघून या तुम्ही कधी जाल तर असाल कधी जंगलात, जंगलात ना म्हणजे वळाचा रस्ता आहे. गाई तुम्ही बघू शकता आपल्या नाताशी एक दो एकच चिंबोरी भेटली, तिथून एक पण नाही भेटली. डबल इथं पाण्यात
पावसाची वाटते, हेडून गेलाय कोणतरी.
आहे का रे, एखादी भेटली भेटली तर आपलाच फायदा आहे. तर गाई समोर बघा इथं संगीत डगळे, हर्षल शिंदे आपला PRTC माणूस पडलेला आहे जस्ट. बघा गाई पाणी किती आहे, पॅन्डे भिजून जातील, बरा झाला शॉर्ट घालून आलो. तर काय अशा प्रकारे असं वाटतंय गणेश यांना भेटलेले आहे, असं वाटतंय भेटली. हे पटकन इथे एक जण भेटली काय? तर गाईज भेटलेली आहे आपल्याला चिंबोरी. हो नाईस.
नाही चिंबोरी, आता एक चिंबोरी भेटली. मगाशी नाव काढला, चिंबोरी भेटली नाही तेवढीच, आणि लगेच भेटली चिंबोरी.
बढ़िया वाला नहीं मिलत अरे बढ़िया वाला नहीं.
तर गाय तुम्हाला नाही चांगले चांगले तारपा ऐकायचं असेल तर आपल्या संगीत डगळेच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन तारपे येतील भावांनो. एकदम नाईस तारपे टाकतो आपला संगीत डगळे भावांनो. त्याच्या चॅनलचं नाव एडिट बाय संगीत. काही शॉर्ट पण त्याच्या मस्त असतात. नक्कीच तुम्ही त्याच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, माझे 2K लवकरात लवकर करून टाका.
तर गाईज तू तडफडतो सबस्क्राईबसाठी, नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा संगीत डगळेला. आपले एडिट बाय संगीत याच्या चॅनलला लवकर जा आणि लवकर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो, तुम्ही नक्की त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय बोलतो? तर गाईज आपण बघू शकतो इथे मोठी चिंबोरी भेटली. गाईज एक सुद्धा परत एकदा शिकार झालेला आहे आपल्या चिंबोरीचा. चिंबोरीचा एक शिकार झाला, मोठी चिंबोरी भेटली.
ताव बसणार आहे यांच्यावर.
वा भाई वा.
आपला PRTC player राखोच आहे, राक्षस कधी खातो.
तर मग गाईज तुम्ही बघू शकता PRTC वाल्यांची काय अवस्था आहे. संगीत डगळे आपली त्यांची चेष्टा उडवत आम्ही पर हली मागच. इकडे दाखवा आता.
ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिले.
घोटाळा करायचा नाही.
गाईज पाणी तर जाम आहे, बघू शकता तुम्ही पाणी. पण छोटासा वॉटरफॉल बघ. हॅशटॅग गुंज आहे का रे?
काय काम करला ही पोराने.
तर गाईज वाटतं चिंबोरी भेटली की नाही माहित नाही, पकडली ना बाईनी.
ओ my गॉड, काम 25 भाई.
गणेश दादा ऑन फायर.
गणेश फायर काम 25. ओ भाई भाई, काम 25 बोलते पब्लिक.
गाय तुम्ही बघू शकता चिंबोरी
बाबा गाईज, गाईज, गाईज,
पहली बार देखिए, आप देख सकते हैं इसको, हमने तो पहली बार देखी है.
अच्छी तरह से दिखाना, अच्छी तरह से दिखाना.
देख ना, टाक चल.
भावांनो, काम झालेलं आहे.
भावा टाक, भावा टाक.
तसं आलो आलो तर फायदेशीर झालं.
कामच झाला आता.
कंटिन्यू चालू राहा, आणखीन धमाल होणार आहे आपल्या vlog मध्ये. चालू राहा तुम्ही, फक्त कंटिन्यू चालू राहा.
गाय तुम्ही राहा आपल्या vlog मध्ये पूर्ण जॉईन राहा, तुम्हाला असे चिंबोरे दाखवतो.
आणि इथून आमची सुरुवात आहे.
गाय आपण पुढे जाऊ शकत नाही आता, इथून रिटर्न फिरावं लागेल कारण की आपल्या इथे क्लोज झालेले आहेत.
क्लोज क्लोज क्लोज, कटरा बंद आहे.
तर इथे गाई पहिले तुटलेला होता, तिथे चढता यायचा, आता मात्र चढता येणार नाही कारण की इथे बांधलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे.
दुसरी बोल, दुसरी बोल. हा हा,
तर गाई बघा सगळं संगीत डगळे आपला कुठून चढला त्याच्या मागं आपल्याला इकडे दाखव रे, हे इकडे दाखव.
पण तू यार लक्की बसले.
नाही.
नक्की इथं पाय गणेश भुसारे.
ते दुसरी दाखवत ना.
तर काय चालू आहे, नाहीपेक्षा चांगल्या चांगल्या चिंबोऱ्या भेटल्यात. बारकेपासून मोठे परत आलो, इथं लास्ट परत आलो म्हणून मोठी चिंबोरी भेटली. आता काय आपण जंगलाच्या रस्त्यातून चाललोय, डोंगराला.
अफाट जंगल.
पुन्हा एकदा उंबराच्या नाडीत
झाडाखाली भेट ना.
गाईज पुन्हा एकदा संगीत डगळे आपला गाणं सांगताना. गाईज मी सांगतो, ज्याचा म्युझिक स्टुडिओ असेल त्याने नक्कीच संगीत डगळेला घ्या.
कुठं तू माझ्या नावातच सांगते.
ए आता पडलो असतो, ह्या स्लीपर आणायच नाही पाहिजे. पहिली गोष्ट वाटतं तेवढीच एक होती, त्या दोन होत्या आपल्या नशिबात. एक होती पण ती गेली, ती आपल्या नशिबात नव्हती. गाईज आज लक आहे आमची, चिंबोऱ्या भेटल्या नाहीपेक्षा तरी. भले 4-5 काय नाही असं पण भेटल्या नाही तर आम्ही कधी येतो तर आम्हाला कधी दोन नाही चिंबोऱ्या भेटत नीट. आता परत एक पण नाही भेटली. मग एवढा मगाची भेटल्या तेवढ्याच भेटल्या, एक गेली. आता एवढा भर हिंडलो, एक पण नाही भेटली. मग खेकडा दिसतात पण चिंबोरी काही दिसत नाही. शोध चालूच आहे पण काही चिंबोऱ्या भेटत नाही.
तुला निघायचं आहे.
इथून निघायच निघायच लागेल.
जायचं काय रे? गाईज आता आम्ही इथून वळात आता उतरणार नाही असं वाटतंय. गाईज आमच्या चिंबोऱ्या इथपर्यंत होत्या. चला गाईज आता घरी जाऊ. आता आपण vlog इथे स्टॉप करू. आता वळात उतरायचा नाही आपल्याला. तर फायनली गाईज आपण रस्त्यावर निघलोय. तर आता बघू घरी जाऊ. तर गाईज आपला vlog तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि आपलं संगीत डगळेला पण नक्कीच हे करा, सपोर्ट करा भाऊ. त्यांचं तर लवकर 2K होतील. आपण अजून मागे आहेत पण त्यासाठी तेवढं मेहनत चालू आहे. भावांना तुम्हाला कसा vlog आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भावांना पुढे न्या तुमच्या. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.